नमस्कार. उन्हाळा लागलाय आणि प्रत्येकाच्या घरी आलेली ती लग्नसराई आणि लग्नसराईमध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपल्यासमोर असतो आणि तो म्हणजे हा की आपले जे केस आहे ते केस मेंटेन कसे ठेवायचे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की केस ड्राय होणार नाही आणि सर्वात चांगली गोष्ट की लग्नसराईमध्ये हेअरस्टाईल तर करायची आहे पण केस पातळ झालेले आहेत, ते केस दाट करण्यासाठी काय उपाय आहे आणि केस मेंटेन ठेवण्यासाठी आपण त्याच्यावर कुठले कुठले प्रोडक्ट आपण यूज करू शकतो. त्यावर सर्वात प्रथम एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की बऱ्याच महिला लहान मुलांना कॅल्शियमचा सोर्स जास्त देण्याचा प्रयत्न करत असतात, कारण की मुलांच्या शरीरात कॅल्शियम कमी नाही व्हावे म्हणून. आणि तुम्ही नेहमी लक्ष द्या की मुलांच्या शरीरामध्ये कॅल्शियमचं प्रमाण आपण चांगल्यापैकी देत असतो, त्यामुळे लहान मुलांचे केस हे कधी गळत नाही आणि पातळ होत नाही. थोडक्यात हो, मला खूप महिलांना हेच सांगायचं आहे की आपणही स्वतः कॅल्शियमयुक्त आहार घेणं गरजेचं आहे, त्यामुळे तुमचे केस जे आहेत ते अतिशय जास्त चांगले बनतील, हे सर्वप्रथम सगळ्यांनी लक्षात घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ह्या कॅल्शियममध्ये सर्वात चांगला सोर्स आहे आणि तो म्हणजे कढीपत्ता. तुम्ही कढीपत्ता खाऊन तुमचे केस चांगल्यापैकी दाट होणार आहे, पण खूप महिला नेहमी कढीपत्ता जीवनसत्व आहेत की जे नष्ट होतात, म्हणून 2 ते 3 पानं कच्चे खाण्याचा प्रयत्न करा कढीपत्त्याचे. आता असं बिलकुल नाही आहे की ह्याच्यासाठी कुठल्या तरी वेळ आणि मर्यादा आहे की तुम्ही सकाळी उपाशी पोटी खा की काय, आठवण आली तेव्हा कढीपत्त्याची पानं खा आणि ती चावून चावून खा. 2 ते 3 रोजची पानं खाल्ली तरी बघा तुमचे केस गळणेही थांबणार आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तुमचे केस दाट होणार आहेत. आता आपण प्रोडक्टवर जर वळायला गेलो तर मी सगळ्यात प्रथम तुम्हाला सांगेल की केस सेट ठेवण्यासाठी तुमचं शॅम्पू योग्य निवडणं अतिशय गरजेचं आहे. बऱ्याच महिला कुठलं तेल वापरावं ह्याकडे लक्ष देत आहेत, पण कुठला शॅम्पू वापरावा ह्याकडे लक्ष देत नाही. जे हेअर आहे तर तुमचे हेअर अगदी चांगले राहतात आणि ते सेटचे सेट राहतात, विस्कटत नाही. मग शॅम्पू कुठला असायला हवा? तुमच्या शॅम्पूमध्ये कॅरेटीन हे लिहिलेलंच असला पाहिजे, म्हणजे कॅरेटीनयुक्त शॅम्पू वापरावा. तुमच्या शॅम्पूच्या बॉटलवर म्हणा किंवा छोट्याशा पाऊचवर कॅरेटीन लिहिलेलं असलं की तो शॅम्पू अगदी योग्य आहे हे समजून चला. कॅरेटीनमुळे तुमचे केस हे स्मूथ राहतात, गळत नाही आणि ते सेटही राहतात. ट्रेसमेमध्ये 4 रुपयाच्या पाऊचमध्ये कॅरेटीन अगदी चांगला शॅम्पू येत आहे, कॅरेटीन अँड स्मूथ शॅम्पू खूप छान आहे. हेअर वॉश करून बघा, त्याने तुमचे हेअर अगदी स्मूथ चांगल्यापैकी सेट राहणार आहेत तुमचे केस. पुढचा मुद्दा हा आहे की जेव्हा तुम्ही कुठे जात आहात आणि तुम्हाला हेअरस्टाईल करायची आहे किंवा हेअर्स मोकळे सोडायचे आहेत आणि तुम्हाला चांगल्या केसांची लेंथ हवी आहे, जर तुम्ही ट्रीटमेंटचा विचार करत असाल, कॅरेटीन ट्रीटमेंट ही तुमच्या केसांसाठी अगदी चांगली आहे किंवा तुम्ही किमान हेअर स्पा तरी करत चला. 2 ते 3 महिन्यातून एकदा केसांना हेअर स्पा केला तर तुमचे केस खूप चांगल्या दराचे आणि प्रतीचे राहत असतात, खूप चांगलं स्ट्रक्चर तुमच्या केसांना येते. त्यामुळे घरगुती इलाजांमध्ये आपण जर बघायला गेलो तर खूप काही केसांना लावू नका. कोरफड हे केसांसाठी चला, कोरफड तुम्ही तुमच्या केसांना लावा, त्याने तुमचे केस स्मूथ होतील. पण आता खरंच सांगायला गेलं तर इतका वेळ कोणाकडे नाही आहे की कोणी त्यांच्या केसांना कोरफड लावणार, म्हणून तुम्ही जो शॅम्पू घेत आहात त्या शॅम्पूमध्ये कोरफडचा गर टाका, मिक्सरमध्ये बारीक केलेला कोरफडीचा गर टाका, त्याच्यात पाणी टाका, तो मिक्स करा आणि त्याने तुमचे हेअर वॉश करा.
तुमचे केस अगदी चांगले आणि स्मूथ झालेले तुम्हाला दिसून येणार. अगदी छोटे छोटे टिप्स आहे केसांबद्दलच्या, ज्या तुम्ही केल्या तर तुम्हाला खूप चांगले बदल दिसतील. केसांना तेल लावताना उगाच कांदे, बटाटे, हिरवी मिरची, लसूण वगैरे टाकून केसांचे तेल बनवू नका कृपया. केस लावू शकतायत किंवा दुसऱ्या कुठल्या कंपनीचं पण तेल असेल तर तुम्ही ते तेल लावू शकतात. बाजारात अगदी 50 रुपयाच्या छोट्या बॉटलसुद्धा मिळतात. तेल थोडं कोमट करायचं आणि मग ते केसांच्या मुळांना अलगद मसाज करून लावायचं. केस अगदी जास्त चोळायचे नाही. तुम्हाला हे सेशन कसं वाटलंय नक्की सांगा आणि अशाच आणखी सेशनसाठी आमच्या ह्या पेजला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा. आणि हो, मुलांसाठी अबॅकस क्लासेस मी घेऊन आलेली आहे ह्या समरमध्ये आणि अबॅकस क्लासेस आमच्याकडे फक्त 999 रुपयात आहे, ज्यात तुम्हाला स्टडी मटेरियल फ्री मिळणार आहे आणि स्टडी मटेरियलमध्ये 2 बुक आणि 1 कॅल्सी तुम्हाला घरपोच येणार आहे. 7559253700 या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. आज दुपारी 3 वाजता महिलांसाठी खास स्किन केअर रुटीनचं एक सेशन मी घेऊन येत आहे, ज्यामध्ये तुमच्या चेहऱ्यासाठी योग्य क्रीम कोणती आहे, फेस पॅक कोणते आहे याबद्दलची माहिती मी आजच्या दुपारच्या सेशनमध्ये देणार आहे. तुम्हालाही आजचं दुपारचं फ्री सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. Thank you.